आत्ताची सर्वात मोठी बातमी, चाकूर शहरातील कांचन मोबाईल शॉपीला आग. आगीमध्ये दुकान जळून खाक, लाखोचे नुकसान झाले. अंदाजे बारा वाजल्याची घटना चाकूर शहरामध्ये घडलेली आहे. चाकूर शहरातील कांचन मोबाईल शॉपीला आग लागली. आग. नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर चाकूर शहरामध्ये आता आगीच्या घटनांमध्ये घटनाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. आता सध्या या आठवड्यामध्ये दुसरी घटना आहे. आपण आता चाकूर शहरामध्ये आहोत. चाकूर शहरामध्ये मेन जे काही आपलं चाकूर म्हणजे काही मार्केट आहे, त्या मार्केटच्या ठिकाणी कांचन मोबाईल शॉपी आपल्याला पाहतोय. या कांचन मोबाईल शॉपीमध्ये अचानकपणे अर्ध्या रात्री आग लागून खूप मोठं नुकसान झालेलं आहे. खरं तर बघायला गेलं तर व्यापाऱ्याचं अगदी एका मिनिटामध्ये सगळं स्वप्न, जो संसार आहे तो एका मिनिटामध्ये उद्ध्वस्त होतो. खरं तर व्यापाऱ्यांना आमची विनंती आहे की बाबांनो, तुमचं जे काही नुकसान होतं त्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला ह्या घटना घडतायत या घटनाच्या संदर्भात तुम्ही विचार करावा आणि याच्यावरती चांगल्या पद्धतीने लक्ष ठेवावं. खरं तर आपल्यासोबत कांचन मोबाईल शॉपीचे आपल्याकडे ओनर पण आहेत, ते मालक पण आपल्यासोबत आहेत. त्यांना विचार की कशा पद्धतीने घटना आहे आणि त्यांना कशा पद्धतीचा हा घटनाक्रम आहे. सर, तुम्हाला कधी आणि कशा पद्धतीने होतं?
मला संध्याकाळी सा बारा वाजून दहा मिनिटात फोन आला. अं, पेट्रोलियमची गाडी पोलीस स्टेशनची होती, तिने मला नंबरवरून फोन केले, सर तुम्ही लवकरात लवकर दुकान या, तुमच्या दुकानाला आग लागली. ज्यावेळेस मी इथं आलो त्यावेळेस अं, तुफान म्हणजे असं शटरच्या बाहेर दोन्ही शटर असे काळेभोर झाले, म्हणजे काढता पण येत नव्हतं आणि काहीच नव्हतं. मग त्याच्यानंतर आता काय करायचं, मग ते पोलीस स्टेशनचे लोक म्हणले एक गाडीला हात लावू नका म्हणले, शटरला करंट वगैरे लागतो म्हणले. आम्ही थांबलो, बघत बसलो. मग थोड्या वेळानं पाण्याची व्यवस्था केली, पाणी काही नव्हतं इथं मार्केटला. मग आपल्या अग्निशामक दलाची गाडी होती, त्यांची संपर्क साधला. मग त्यांनी गाडी पाठवून दिली, लगेच गाडी पाठवून दिली. त्यांनी विझवण्याचा प्रयत्न केला, तोपर्यंत दुकानाचं सर्व म्हणजे नुकसान झाले.
बघायला गेलं तर हे खूप भावनिक आहेत, कारण एक एक संसारामध्ये आपण एक एक रुपया त्याच्यामध्ये जोडलेला असतो. कुठेतरी संसाराचं स्वप्न असतं, पण अशा घटनांमुळे संसार उद्ध्वस्त होतात. नाही नाही पण शेवटी
सर बँकेचं लोन आहे ते.
शहरातल्या सगळ्या व्यापाऱ्यांना आमची विनंती आहे की आपण संध्याकाळी घरी जात असताना सगळ्या गोष्टी चेक कराव्या, कारण दुकान म्हणजे तुमचा संसार आहे आणि तो संसार कुठेतरी एका मिनिटामध्ये संपू नये या सर्वांची काळजी घ्यावी. आणि मोठं नुकसान झालं की ते नुकसान भरून काढायला आता कुठेतरी त्यांची उभारी आली होती, आता कुठे त्यांच्या दुकानाला सुरुवात झाली होती आणि अचानक असा काळाचा घाला येतो आणि पूर्णपणे एका मिनिटामध्ये संपतं, हे मात्र दुःखच म्हणावं लागेल.